नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका वेगळ्याच संकटात अड अडकला आहे. या खात्याकडे, या पक्षाकडे अन्न औषध प्रशासन खाता आहे. अन्न औषध प्रशासन खात्याचे मंत्री narhari zirval हे राष्ट्रवादीचे आहेत, मंत्री आहेत. लाचखोरीच्या एका प्रकरणात खात्याचा कर्मचारी सापडल्याने झिरवळ चांगलेच अडचणीत आले आहेत. अन्न व औषध प्रशासन खात्याच्या मंत्रालयातील कार्यालयात, डायरेक्ट मंत्रालयातील कार्यालयात, या कार्यालयात लिपिक असलेला ढेरंग याला पस्तीस हजार हजार रुपये घेताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने नुकतंच रंगेहात पकडला आहे. थेट मंत्रालयात ही कारवाई झाली आहे. अँटी करप्शन ब्युरोनेही कारवाई केली आहे. मंत्रालयात पैसे घेताना कर्मचाऱ्याला पकडला आहे, त्यामुळे खळबळ आहे. म्हणजे झि झिरवळ हे आता रडारवर आले आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा पक्ष राष्ट्रवादी हे अडचणीत आला आहे. लाचखोरीच्या या प्रकरणामुळे narhari zirval मंत्री यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. आज अजित पवार नाही आहेत, त्यांच्या अनुपस्थितीत राष्ट्रवादी पहिल्यांदाच मोठ्या कोंडीत सापडला आहे. लाचखोरीचे हे प्रकरण पुढे करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विरोधकांकडून चिखलफेक सुरू आहे. तर अशा प्रकरणात, भ्रष्टाचार प्रकरण आहे, अशा प्रकरणात कोण सपोर्ट करणार झिरवळ यांना? त्यामुळे झिरवळही अडचणीत आले आहेत. राष्ट्रवादी पक्ष बॅकफुटवर गेला आहे. अशा एकूण अडचणीत पक्षाला बाहेर काढण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी पुढाकार घेतला आहे. या वाद वादाबाबत चर्चा करण्यासाठी सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रवादीची राष्ट्रवादी पक्षाच्या कोर कमिटीची सोमवारी संध्याकाळी, म्हणजे उद्या सोमवारी संध्याकाळी तातडीची बैठक बोलावली आहे. narhari zirval प्रकरणात नेमकं काय झालं याची सत्यता सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री यांच्यासह कोर कमिटीचे सदस्य समजून घेणार आहेत, जेणेकरून या प्रकरणात पुढं काय भूमिका घ्यायची याचा निर्णय घेतला जाईल. म्हणजे narhari zirval चांगलेच अडचणीत आले आहेत.
त्यांच्या खात्याचा मंत्री, ते खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्या खात्याचा कर्मचारी लिपिक पैसे घेताना रंगेहात सापडला आहे. या घटनेमुळे प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दोन दिवसापूर्वीचं हे प्रकरण आहे. हा जो कर्मचारी आहे राजेश ढेरंग याने एका दुकानदाराला, एका औषध दुकानदाराला औषध दुकानदाराचा निलंबित परवाना म्हणजे लायसन्स पुन्हा देण्यासाठी पन्नास हजाराची लाच मागितली होती. यापैकी पस्तीस हजार रुपये घेताना राजेश ढेरंग ए सी बीच्या जाळ्यात सापडले होते. एकूणच या प्रकरणामुळे झिरवळ यांच्या प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आहे. पण काही होईल का झिरवळ यांचं? झिरवळ यांनी म्हट जाहीर म्हटलं आहे की आपला काही संबंध नाही या प्रकरणाशी. या प्रकरणाची लिंक माझ्यापर्यंत आली तर मी नक्कीच राजीनामा देईन असं झिरवळ यांनी जाहीर केलं आहे मागेच. परंतु त्यांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये थेट मंत्रालयात कोणी लाच देतो आणि कर कर्मचारी लाच घेतो, हे प्रकरण एकूणच राष्ट्रवादीला शोभणारं नाही आणि राष्ट्रवादी सरकारलाही अडचणीत आणणार आहे. खुद्द मंत्री अडचणीत आलेले आहेत या प्रकरणात. त्यामुळे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी उद्या बैठक बोलावली आहे. नेमकं काय करायचं, कारण पक्षाच्या प्रतिमेचा विषय आहे. परंतु अशा प्रकरणात काही काही विशेष निघेल अशातला अशा लोकांना आशा नाही. पुण्यातल्या मुंढवा जमिनीचं प्रकरण सरकारने समिती नेमली होती विकास खरगे सेक्रेटरी यांच्या नेतृत्वात. ती मागेच ती त्या चौकशी त्या समित समितीची मुदत संपली मागेच. परंतु ना अहवाल समोर आला आहे, जाहीर झाला आहे. विकास खरगे यांनी काय अहवाल दिला आहे ते बाहेर आलेलं नाही. या प्रकरणात अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार हे टार्गेट आहेत. आणि आता इथं नरहरीच्या सांगण्यावरून हे झालं आहे असं सांगितलं जात आहे. एकूणच शेवटी जे सुळावर दिले जातात ते कर्मचारी सुळावर जातात. राजकारणी राजकारणाला काही होत नाही, ते बरोबर आपली सुटका करून घेतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांनी शहाणं झालं पाहिजे.
राजकारण्यांच्या सांगण्यावरून, इशाऱ्यावरून कर्मचारी जर नरमाईचं वाग वागत असतील, काही वेगळे वाग वागत चुकीचं वागत असतील तर त्याचे परिणाम भोगायची तयारी कर्मचाऱ्यांनी ठेवली पाहिजे. आणि असा जर दबाव येत असेल मंत्र्यांकडून तर त्याचा विरोध केला पाहिजे, नकार दिला पाहिजे, तेवढी हिंमत दाखवली पाहिजे कर्मचाऱ्यांनी. प्रॉब्लेम असा आहे की कर्मचारी हिंमत दाखवत नाहीत, त्यामुळे मग सर्व गडबड होते. आता मुंढव्याच्या प्रकरणात पहा, पार्थ पवार हे चर्चेत आहेत. त्यांना क्लीन चिट मिळाली अशी मध्यंतरी बातमी होती, पण नंतर सरकारनेच खुलासा केला की क्लीन चिट कोणालाही दिलेली नाही म्हणून. पण या मुंढव्याच्या प्रकरणात शीतल तेजवानी पॉवर ऑफ अटर्नी ज्याला ज्या जिच्याकडे होती आहे असं ती सांगत होती, शीतल तेजवानी सध्या ती तुरुंगात आहे. इतरही काही लोक आत आहेत. एकूणच एक कर्मचारी सुळावर दिले जातात, परंतु जे मोठे मासे आहेत ते बचावतात, व्यवस्थित बाहेर येतात. हे किती दिवस चालणार आहे? फडणवीस यांच्या सरकारमधनं हे हे दुसरे हे म्हणजे शीतल तेजवानी नंतर म्हणजे मुंढव्याच्या प्रकरणानंतर हे पहिलं मोठं प्रकरण आहे. एक मोठा मंत्री राष्ट्रवादीचा अडचणीत आला आहे. काय होणार आहे narhari zirval यांचं? बचावतील का नरहरी? कॉमेंट करा. नमस्कार.